मावशी नमस्कार. गाव खिल्लारवाडी. मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजना माहिती आहे का?
बरं, मला लाडकी बहीण आहे नाही, कायच नाही, कायच कुठे एक रुपया नाही. मला किती दिवस म्हणते यादव व्हायचं ते फॉर्म भरा, तो फॉर्मचे काही नाही.
फॉर्म भरला का नाही? फॉर्म भरला नाही?
या बायांनी भरले, आम्हाला नाही.
आम्हाला आले.
पैसे आलेत तुम्हाला ना? बरं बरं. आता राज्यामध्ये सरकार कुठलं पाहिजे, युतीचं का आघाडीचं? ज्यांनी 1500 रुपये दिले त्यांचं सरकार पाहिजे?
त्यांचंच पाहिजे, ज्यांनी 1500 दिले त्यांचंच करायला पाहिजे. तुम्ही या गप काय बसत या, करायच पाहिजे.
बघा, आजींना पैसे नाही मिळाले तर ती त्यांची बाजू घेतात.
नाही, घ्यायलाच पाहिजे. आपल्याला नाही काय मिळालं तरी पण ते मग खरं आहे ते खरंच करायचं.
ताई, काय तुम्ही बोलत नाही?
तिला विचारा ना. मला बरं नाही, तब्येत नाही माझी बरोबर.
मी कुठे इथं असते, तुम्हीच असते.
तब्येत नाही बरोबर. मी ताईंशी गप्पा मारतो. ताई नमस्कार.
नमस्कार.
मुख्यमंत्री लाडकी बहीण सरकारची योजना आहे, पैसे मिळाले?
हं, हां. पैसे मिळाले.
काय नाराज का खुश?
काय ते गरीबाचंच घ्यायचं आणि गरीबालाच द्यायचं हो.
म्हणजे मग द्यायला नव्हते पाहिजे?
बरोबर आहे का नाही? नव्हतेच द्यायला पाहिजे माझ्या हिशोबाने तरी, नव्हतेच द्यायला पाहिजे.
पैसे का नव्हते द्यायला पाहिजे?
कारण का आता आता हे बघा, हे घ्यायचा वाटलं इथं ठेवलाय. आता जवळ निवडणूक आहे तवर चालेल जरा व्यवस्थित, का परत तो भाव वाढणार. त्यापेक्षा तुम्ही भावच नका ना वाढवू.
आणि पैसे नका देऊ,
आणि म्हणजे महागाई कमी करा.
कमी करा हा.
महागाई कमी करा, पैसे नका देऊ.
मग पैसे नका देऊ, महागाई कमी
काय करायचं त्या पैशांचं?
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
ठेवा. काय माहिती आता, मी इथं नसते, मी मुंबईला असते.
मतदान इथं नाही का?
नाही, माझं मतदान नाही.
तालुक्याचे आमदार कोण आहे? बाबा नमस्कार.
हा, नमस्कार.
जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुलदादा बेनके.
आता पुन्हा कोण आमदार पाहिजे?
हा, पुन्हा तेच पाहिजे. आमच्या गावचा विकास केला त्यांनी, तोच पाहिजे आम्हाला.
अतुल बेनकेच पाहिजे. गावासाठी काय केलं?
गावासाठी देवळापाशी शेड केलं, रस्त्यांची कामं करून दिली, स्मशानभूमीपर्यंत रस्ता नेला. असे आमदार पाहिजे ना आम्हाला. आमच्या गावचा विकास केला, आमचा नाही केला पण गावचा केला.
माजी आमदार शरद सोनवणेंना ओळखता का?
हा, शरद सोनवण्यांना ओळखतो.
त्यांचं काम कसं होतं?
त्यांचं काम होतं फक्त एक शेड बांधलं त्यात.
अच्छा, एक शेड बांधलं.
हा, स्मशानभूमीचं शेड बांधलं.
आशाताई बुचकेंना ओळखता का?
हा, ओळखतो.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम चांगलं आहे, ते बी काम करतात. त्यांनी स्मशानभूमीपाशी संपूर्ण कंपाऊंडरचं आणि दिवाळ मारून घेतलं.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
शेरकर काय आमच्याकडे डोकवीतच नाहीत म्हणायचे.
डोकवत नाहीत.
हां, म्हणजे अजून त्यांच्या हातात काही सत्ता.
माजी आमदार बाळासाहेब दांगट?
बाळासाहेब दांगटच्या राज्यामध्ये कामं झाली थोडी.
माऊली खंडागळे?
माऊली खंडागळ्यांनी म्हणजे काय काम केलं नाही आमच्याकडे म्हणायचं.
मोहित ढमाले?
नाही, कामच नाही.
अंकुश आमले?
नाही, काम नाही केलं.
अनंतराव चौगुले?
काम नाही केलं त्यांनी.
कामच केलं नाही.
हां,
मग आता बा आमदारकीसाठी अतुल बेनके, आशाताई बुचके, शरददादा सोनवणे, सत्यशील शेरकर.
हा, बा चौघे.
चौघांपैकी उजवं कोण?
उजवं कदाचित शेरकर होण्याचा संभावना आहे.
मगाशी म्हणाले बेनके.
नाही,
आता म्हणतात शेरकर.
पहिले तर बेनक्यांचा आवाज आहेच आहे आमच्या इकडं, पण तालुक्याचा जर अभ्यास केला तुम्ही संपूर्ण तर शेरकर दादा पुढे जातील असा एक अंदाज आहे आम्हाला.
शेरकर कशामुळे पुढे जातील?
म्हणजे त्यांच्या अनेक गावामध्ये कामं आहेत तिकडे बी.
आपल्या गावात काय काम आहे?
आमच्या गावात काही काम नाही त्यांचं.
मग तरी शेरकरांना आमदार करायचं?
मग तालुक्याचं वारं आहे ना तसं.
अच्छा, तालुक्याचं वार आहे.
हा.
तर मी बाबांशी गप्पा मारतो.
बर.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
शांताराम रामभाऊ खिलारी.
तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण पाहिजे?
हा बेनकेच आहे ना आता.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
तोच पाहिजे.
बेनकेच पाहिजे. शरददादा नको?
नाही, तसं काय नाही, दोन्ही आले तर ठीकच आहे.
आशाताई बुचके?
ते ठीक आहे, ते चार आमदार आमचे ठीक आहेत.
सत्यशील दादा शेरकर?
सत्यशील दादा शेरकर कारखान्यापुरते ठीक आहे, ऊसावाल्यांपुरते.
कारखान्यापुरतं ठीक आहे. आता आमदार केलं योग्य कोण?
योग्य आपलं बेनकेच आहे आपलं.
अच्छा, बेनकेच का बरं फक्त बेनकेच?
त्याच्या कामं आहेत तेवढी.
तुमच्या गावात कामं केली?
हां.
काय म्हटले बाबा?
वेळोवेळी गाठी घेतात.
वेळोवेळी.
वेळोवेळी गाठ घेतात. तुमच्या गावात कधी आले होते?
मग किती वेळा आता अजून.
तुमच्या गावात बेनके कधी आले होते?
सुखदुःखाला आले होते, देवळाच्या कार्यक्रमाला आले होते, सप्त्याला आले होते, शेडचं काम चाललं त्यावेळेला आले होते.
राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
हां, आता काँग्रेसच पाहिजे.
म्हणजे काँग्रेस, शिवसेना, महाविकास आघाडी.
हा हा शरद पवार.
महाविकास आघाडी.
हा, महाविकास आहे.
शरद पवार.
तीच पाहिजे सरकार.
महायुती नको?
आणि नको आता, बस.
आमदार अतुल बेनके पाहिजे आणि सरकार महाविकास आघाडीचं पाहिजे.
हा, चालेल ना.
शेरकर पण आमदार पाहिजे.
हा.
एका ठिकाणी ठाम राहा ना, एका ठिकाणी ठाम राहा ना, एक नाव सांगा ना. हे पाहिजे, यांनी सांगितलं शेरकर कारखान्यावर पाहिजे, आमदार बेनके पाहिजे.
अतुल हा.
तुमची भूमिका काय?
आमची भूमिका आहे अतुलदादा बेनकेच आमदार पाहिजे, पण सरकार पाहिजे तर याचं शरद पवार, काँग्रेस यांचं पाहिजे.